जय जगदंबे भक्तांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही सर्वजण बरे असाल. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि भक्तिमय विषय घेऊन आलो आहोत. कुलदेवीचे दर्शन कसे होते आणि कोणते कार्य केल्याने कुलदेवी प्रसन्न होते. त्याच्या अगोदर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडली तर लाईक अवश्य करा. आपल्या प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी असते, जी कुटुंबावर आपली कृपा ठेवते. मात्र काही वेळा काही कारणामुळे आपण तिच्या दर्शनापासून वंचित राहतो. पण योग्य भक्ती आणि कर्मामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्याला स्वप्नामध्ये साक्षात दर्शन मिळते. चला तर मग जाणून घेऊया अशी कोणती कार्य आहेत ज्यामुळे कुलदेवी आपल्याला प्रसन्न होते आणि दर्शन देते. कुलदेवी ही कुटुंबाची रक्षणकरिता असते. ती आपल्याला घरातील सुख, समृद्धी आणि आरोग्यांची काळजी घेते. कुलदेवीची पूजा हे केवळ परंपरा नाही, तर ती आपल्या जीवनातील संकटापासून मुक्ती देणारी शक्ती आहे. कुलदेवीच्या मंदिरातील नियमित भेट देणे. कुलदेवी प्रसन्न होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे देवीच्या मंदिरातील नियमित भेट देणे. घरातील वयोवृद्ध किंवा प्रमुख सदस्यांनी विशेषतः नवस बोलून मंदिरातील जाऊन दर्शन घ्यावे. हे कार्य कुलदेवीशी आणि तुमचे नाते मजबूत करते. कुलदेवीची मनोभावे पूजा करणे. दरवर्षी कुलदेवीची पूजा घरात किंवा कुलस्वामिनीच्या मंदिरात करणे आवश्यक आहे. देवीला मनोभावे फूल, हळद, कुंकुम, नारळ आणि नैवेद्य अर्पण केल्यास देवी प्रसन्न होते. नवस फेडणे. अनेक वेळा कुलदेवीला नवस बोलला जातो, जसे की एखादे कार्य पूर्ण होण्यासाठी किंवा संकट टाळण्यासाठी नवस फेडल्याने कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. उदाहरणार्थ, काही जण देवीला साडी चोळी अर्पण करतात, काही जण पायवाट चालत तिच्या दर्शनाला जातात, तर काही जण लोकजागर किंवा भंडारा आयोजन करतात. नवस फेडल्यानंतर आपल्या भक्तांना प्रसन्न होऊन दर्शन देते. कुलदेवीची कृपा मिळण्यासाठी पवित्रता फार महत्त्वाची आहे. देवीच्या पूजेसाठी मन, शरीर आणि घर शुद्ध असावे. घरात रोज सायंकाळी देवीसमोर दिवा लावा. पूजास्थळ स्वच्छ ठेवा. देवीसमोर हळदी कुंकवाचा साजवा करून पूजा करा. कुलदेवीचा जागरण आणि गोंधळ घालणे किंवा भंडारा करणे. कुलदेवीच्या कृपेने घरात आनंद आणि समृद्धी टिकून राहावी यासाठी देवीचा जागरण घालणे किंवा भंडारा आयोजित करणे हे श्रेष्ठ कार्य मानले जाते. जागर म्हणजे देवीचे स्तुतिगान. गायक भक्तिगीतांद्वारे देवीला जागवतात. यामुळे कुलदेवी प्रसन्न होऊन घरातील संकट दूर करते आणि तिचे दर्शन देते. घरात कुलदेवीचे स्थान. स्थानीय पूजा.
ज्या लोकांना मंदिरात जाणे शक्य होत नाही, त्यांनी घरात कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करून तिची नियमित पूजा करावी. रोज देवीसमोर दिवा लावा. कुलदेवी स्तोत्र किंवा देवीचे नामाचा 108 वेळा जप करा. अर्थशीर्षक किंवा ललिता सहस्त्रनाम वाचावे. कुलधर्म पाळावे. कुलधर्म म्हणजे कुल परंपरेने चालत आलेले नियम. आपल्या कुलधर्माचा आदर केल्यास आणि त्यानुसार वागल्यास कुलदेवी प्रसन्न होते. उदाहरण, कुलाचारात सांगितलेले उपवास, मंत्रजप किंवा विशिष्ट सण साजरा करणे. कुलदेवी प्रसन्न होण्याची लक्षणे. देवी स्वप्नात दर्शन देते किंवा काही संकेत देते. घरातील समस्या हळूहळू दूर होतात. नवस पूर्ण झाल्यावर मनाला समाधान मिळते. घरात सुख समृद्धी वाढते. वादविवाद कमी होतात. भक्तांनो, कुलदेवीच्या कृपेसाठी फक्त तिची उपासना करून थांबू नका. तिच्या शिकवणीप्रमाणे वागा. नेहमी पवित्र मनाने राहा. कुटुंबात एकता ठेवा. गरजू लोकांना मदत करा आणि समाजसेवा करा. ज्या घरात पवित्रता आणि सद्भावना असते, तिथे कुलदेवी आपली कृपा कायम ठेवते. तर भक्तांनो, ही होती कुलदेवी प्रसन्न होण्यासाठी आणि तिचे दर्शन घेण्यासाठी आवश्यक कार्याची माहिती. तुम्हीही या कार्यामधून देवीची कृपा मिळवू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला, तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देवी आपल्यावर कृपा ठेवो हीच प्रार्थना आहे. जय कुलस्वामिनी, जय जगदंबे.